आत्ता आपण काहीम बीच जवळ थांबलेलो आहे. तिथं आपली गाडी वगैरे पार्क केलेली आहे. ही गाडी वगैरे पार्क केलेली आहे आपण. त्याच्यानंतर आता आपण या हॉटेलमध्ये नाश्ता केला. ही हॉटेलची बॅक साईड आहे. इथून आता आपण पुढे जाऊया. आत्ता आपण आलो आहे कोहिम बीचवर. इथून आपल्याला जायचं आहे खांदेरी किल्ल्याला. फायनली आपल्या समुद्राच्या समोर बरोबर ना दोन किल्ले दिसतात. एक दिसतो खांदेरी, एक दिसतो उंदेरी. उंदेरीला जाऊ देत नाही, खांदेरीला जाऊ देतात. उंदेरीला का जाऊ देत नाही काय माहित नाही, पण आपल्याला असा समोरासमोर दिसतो हा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या युट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे कोहिम बीच आणि आज आपण करणार आहोत खांदेरी फोर्ट एक्सप्लोर. जर खांदेरी फोर्ट एक्सप्लोर केल्यानंतर खांदेरी फोर्ट एक्सप्लोर करणार आहोत, त्याच्यानंतर आपण कोहिम बीचवर मग थोडं मजा मस्ती करूया व स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करूया. तर आज आपल्याबरोबर आहे शिवस्पर्श म्हणून एक जो ग्रुप आहे, ती संस्था आहे, ती आपल्याला हे ट्रिप वगैरे अरेंज करत असतील. तर आपल्याबरोबर सर आहेत. सर, तुमचं नाव? दत्तात्रय गुंडे पाटील. दत्तात्रय गुंडे पाटील सर आहेत आपल्याबरोबर. तर आपल्याबरोबर ते पण आहेत. आता बोटिंग वगैरे जाऊया आपण खांदेरी फोर्टला, तेव्हा तुम्हाला मी थोडासा नजारा दाखवतो आपण समुद्राने जाताना, तर बघूया. तर चला भेटूया आपण एक खांदेरी फोर्टच्या. अशा रीतीने आता आपली बोट रेडी आहे. सोळा जण जाण्यासाठी तयार आहेत. ही बोट आहे, यात सोळा जण आता बसतील. हे बघा, यात सोळा लोक बसतील. अशी बोट रेडी झालेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या बोटीत आपण जाणार आहोत.
जाणून घेऊया थोडा खांदेरीबद्दलचा इतिहास. मायनाक भंडारी तटबंदी बांधत असताना ईस्ट इंडिया कंपनीच्या लोकांनी काम थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न केला व त्यांच्या अधिकाऱ्यांची नावे घेऊया आपण. Captain Williams Machin, Richard Keigwin, John Brandbury, Francis Thorpe आणि नवीन अधिकाऱ्यांनी खांदेरीवर पाठवून हे बेट काबीज करण्याचे पूर्ण प्रयत्न केले, पण तो त्यांना काही जमला नाही. रिवेज आणि हंटर अशा दोन फ्रिगेट पाठवल्या. गॅप नावाच्या गॅप आडनाव असलेल्या माणसाकडनं त्यांनी गुराबे भाड्याने घेतली व ती गुराबे घेऊन त्यांनी मराठ्यांवर हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला, पण ती त्यांना काही जमली नाही. मायनाक भंडारींच्या मदतीला नंतर दौलत खान आले. दौलत खानांनी सगळ्या इंग्रजांच्या तुटी हेरल्या व आरमाराचे त्यांच्यावर वर्चस्व गाजवलं. मराठ्यांच्या होड्या थडाच्या किनाऱ्याला सामान सुमान खांदेरीपर्यंत पोहोच नेत असत थडावर थडाच्या याच्यापासून. त्यानंतर ह्या त्रुटी हेरून इंग्रजांनी मोर्चे बांध मोर्चा करण्याचा ठरवला, पण त्यांच्या होड्या मोठ्या असल्यामुळे व त्यांचे जहाज मोठे असल्यामुळे त्यांना तो सुगाव लागायचा नाही व त्यांच्या तो हवेच्या प्रवाहामुळे ते बंदरावर येऊन आदळण्याचा प्रयत्न जास्त असायचा, म्हणून ते प्रयत्न काम थांबवलं.
आत्ता आपण येऊन पोहोचलोय खांदेरी फोर्टच्या एक्झॅक्ट जवळ आणि समोरच आपल्याला असा पोल दिसतो बघा. हा समुद्रामध्ये पोल दिसतो. त्याच्यानंतर आपल्याला लॅम्पवाला जो आहे बीम दिसतो आपल्याला, जे वॉच टावर ज्याला म्हणतात तो दिसतो. आणि आपल्याला असा खांदेरी फोर्ट दिसतो. तर आपण खांदेरी फोर्टच्या एकदम जवळ येऊन पोहोचलो. कमीत कमी आपल्याला एक तास लागला इथपर्यंत येण्यासाठी. आणि आज या भरती ओटीचा एवढा मोठा प्रवाह चालू ना लाटांचा, जबरदस्त. आत्ता आपण पोहोचलोय कान्होजी आंग्रे द्वीप, ज्याला कान्होजी आंग्रे आयलँड म्हणतात. असा हा नकाशा वगैरे दिसतो बघा आपल्याला खांदेरी फोर्टचा. आणि आपल्या समोर हा खांदेरी फोर्ट पूर्ण दिसतो. बोट वगैरे लागली, आता बाहेर निघालो आपण.
आत्ता आपण पोचलो आहे जे की खांदेरी फोर्टवर असलेलं वेताळ देवाचं मंदिर. हे असं मंदिर दिसतं आणि सर्वादेवीचं मठ दिसतो आपल्याला. हे मंदिराचं लोकेशन वगैरे आणि ही तटबंदी दिसते. सेम ही तटबंदीचं काम जे आपल्याला कुलाबा फोर्टला दिसतं बघा, एकच ते अडकवलेलं असं काम दिसतं बघा आपल्याला. वेताळ देवा मंदिरापासून जेव्हा थोडं पुढे आलो ना आपण तर असं आपल्याला तटबंदी वगैरे, तटबंदी म्हणजे बुरुज लागतो. बुरुजानंतर आपलं जे बोट आहे त्या पलीकडे आपण बोट पार्क केलेले आहे आणि आपल्याला असा बुरुज लागतो. बुरुज लागल्यानंतर वेताळ देवाचं दर्शन घ्यायचं. हा समुद्रातील देव म्हणून ओळखला जातो वेताळ देव, जो की सगळ्या कोळी देवतांचा देव आहे. इथून मग असं आल्यानंतर आपल्याला हा सगळा बुरुजचा परिसर लागतो. असं बुरुज बुरुज लागतो आपल्याला आणि तो तिकडे आपल्याला लागतो उंदेरी. आपण आहे आता खांदेरीवर. तशाच रीतीने आता आपण बुरुज कव्हर करत करत जाणार. असा हा बुरुज, बुरुजाची बांधणी वगैरे दिसतो आपल्याला. आता आपण वेताळ मंदिराच्या तटबंदीपासून सरळ सरळ पुढे आलेलो आहे. पुढे आल्यानंतर मेळ ते मोर्त मेणा लागला होता आपल्याला तिथं, आणि तिथं एक तोप लागली, त्याचा काही फुटेज घेता आला नाही. तिथून मग आपण आता तटबंदीकडून खाली उतरतोय. तर बघूया आपण, आपल्याला एक तटबंदीमध्ये रूम लागलाय, तो एक्सप्लोअर करूया. अशा रीतीने आपल्याला रूम लागलाय तटबंदीत. तटबंदीतल्या रूम मध्ये एंट्री करूया आपण आता. अशा रीतीचा रूम लागला आपल्याला, जो इकडे पण एक रूम दिसतो आणि इकडे पण एक रूम दिसतो. अशा रीतीने खांदेरी फोर्टवर आपण तटबंदीमध्ये रूम बघितले. ते रूम बघितल्यानंतर एका रूम मध्ये दोन रूम होते तटबंदीच्या आत. त्यानंतर आता आपण वर चढून जाऊया. इथं पण आपल्याला दोन दोन फुटाची एक पायरी लागलेली आहे.
इथं इथं तलाव आहे, तलाव.
त्याच्यानंतर बघा आता आपल्या बॅक साईडला म्हणजे इकडे तलाव दिसेल आपल्याला, जो खोदीव तलाव आहे इथे बघा. सेम तलाव आपल्याला मल्हारगडावर सुद्धा लागला होता. आणि असाच हा म्हणजे पिण्याचा तलाव, पिण्याचा पाण्याचा जो गोडे पाण्याचा तलाव म्हणून हा आपल्याला दिसतो.
या घटनेद्वारे सागराची भरती ओटी, खोल उथळ पाणी, मतलई वारे इत्यादी स्थानिक ज्ञान मराठ्यांना इंग्रजांपेक्षा अधिक असल्याचे दिसले. संगमेश्वरी नावाच्या वेगळ्या आराखड्याच्या मराठा होड्यांनी या युद्धात कमाल केली. मराठ्यांच्या रातोरात या चिंचोट्या होड्या वलवत बेटावर सामान पोचवत. इंग्रजी जहाजे पूर्णपणे वाऱ्यावर अवलंबून असत. खास मराठा बनावटीच्या या होड्यांनी इंग्रज आरमाराला आश्चर्यचकित चकवले.
असं आपल्याला वेताळ देवाच्या लेफ्ट साईडला जे होतं बुरुजावर अशा आपल्याला तीन तोफा दिसतात. या ओती तोपचा प्रकार आहे, अशा तोप दिसतात आपल्याला. आता तोप वगैरे बघून आता आपण पुढे चाललो, पुढे जाऊ आपण, चला बघूया. सगळा जो बुरुज आहे बघा ढासळला आहे बघा, सगळा फक्त एक एक दगडावर राहिलेला आहे बुरुज. बुरुजावरून आपण आज चाललोय आता बुरुजावरनं.
परत आपल्याला एक फांजी लागलेली आहे जी तोपचा मारा करण्यासाठीची एक दिसते. हे बघा, इथून तोप वगैरे आणि एक आणि असं आपल्याला तटबंदी लागतात. एक पुढे लागल्यानंतर दुसरी तटबंदी लागते. अशा रीतीने आपल्याला तीन दरवाजे दिसतात इथून तोफेचा मारा करण्यासाठी. आणि इथं सुद्धा आपल्याला असा बुरुज दिसतो की ज्याच्यात कुठेही चुन्याचं काम दिसत नाही किंवा आढळून येत नाही असं आपल्याला दिसतो. प्रत्येक खिडकीतनं बघितलं तर आपल्याला समुद्राची चौफेरने जर कोणी जर आला असेल तर मारा करण्यासाठी ही एवढी मोठी खिडकी, ज्याला चंके किंवा फांजा म्हणतात, असं हे दिसतं. अशा रीतीने जेव्हा आपण बुरुजाच्या थोडं पुढे येतो, पुढे आल्यानंतर आपल्याला बघा असं पाण्याचं टाक किंवा म्हणजे खड्डं लागतं, एक असं टाकीसारखं लागतं. म्हणजे टाकीसारखं पण एक्झॅक्ट काय कळून येत नाही, पण बहुतेक एक शिपायासाठी असावं किंवा दारुगोळा ठेवण्यासाठी, साठा ठेवण्यासाठी किंवा तोफेचं काही जे विविध प्रकारचं तुम्ही अंदाज लावू शकतात. एक्झॅक्ट काय ते पण मला पण माहीत नाही, पण असं दिसतं आपल्याला इथं टाक वगैरे दिसतं बघा. आणि त्याच्यानंतर ही तटबंदी वगैरे दिसते. बहुतेक मला वाटतं इथं तोफा असाव्या, तोफांचा साठा करण्यासाठी इथं रूम असावा. तो रूम म्हणजे इथं साठा वगैरे करून तुम्ही प्रोव्हाइड सुद्धा करू शकता. समजा कुठला युद्धाचा मारा वगैरे झाला, तुम्ही त्याला तोफ वगैरे दारुगोळा असा देऊ शकतात. असं हे असावं, ज्याला म्हणतात आपण सिक्युरिटी रूम म्हणू शकतो, दारुगोळा विभाग म्हणू शकतो किंवा काही म्हणू शकतो. त्याचं एक्झॅक्ट काय ते सांगता येणार नाही, पण अंदाज मी माझ्या अंदाजाने असं सांगतो. अशी तटबंदी वगैरे दिसते मग पूर्ण अशी तटबंदी दिसते. कुठल्याच तटबंदीमध्ये आपल्याला एक्झॅक्ट काम दिसत नाही, चुन्याचं नाही, कसलं नाही. पण अशा आपल्याला खिडक्या दिसतात बघा प्रत्येकी. बघूया आपण. असं वाटतंय गार गार वाटतंय. आता थोडंसं असे अवशेष दिसतात आपल्याला दगडांचे. त्याच्यानंतर आपल्या इथं क्लब हाऊस किंवा बोट हाऊसमध्ये इथं थांबतील. आता सगळं काय माहिती देतील ती बघूया. तो बाकी तटबंदी आणि समुद्र दिसतो आपल्याला सगळा. हा अरबी समुद्र बघण्यासाठी जो दिसतो आपल्याला तो दीपस्तंभ बघूया. बाकी अवशेष दिसतात असे रूमचे, म्हणजे एक्झॅक्टली अवशेष कसे ते कळत नाही, पण इथं अवशेष भरपूर ठिकाणी दिसतात आपल्याला. म्हणजे इथं काहीतरी असावं, समजा सदर असावी, बाजारपेठ असावी किंवा राहण्याचे असे घरांचे अवशेष दिसतात. भरपूर तटबंदी वगैरे दिसते आपल्याला. अशी असं जेव्हा आपण सगळं तटबंदी पकडून येतो ना, असं आपल्याला रूम लागतो. म्हणजे पायऱ्या वगैरे दिसतात तिकडे तटबंदीमध्ये, त्या आपण एक्सप्लोर करूया. समोर तटबंदीने जेव्हा पुढे येतो ना आपण, एक्झॅक्ट आल्यानंतर बघ आपल्याला तटबंदीमध्ये एक दरवाजा दिसतो. तो दरवाजा आपण कव्हर करूया. तर बॅक साईडला दिसतो आपल्याला. दरवाज्यात एंट्री करूया आपण. बाहेर एवढं गरम होतंय ना, आणि एक्झॅक्ट तुम्ही दरवाजात आत आलात ना तर खूप भारी वाटतं बघा. असा आपल्याला दरवाजा वगैरे दिसतो बघा तटबंदीमध्ये. बघा असा हा दरवाजा दिसतो आपल्याला.
सगळी तटबंदीमध्ये दिसतोय. तटबंदीमध्ये हा दरवाजा आहे, पूर्ण तटबंदी आहे. बहुतेक तुम्ही याला चोर दरवाजा सुद्धा म्हणू शकतात. किंवा मेन डोर नाही, हा छोटा आहे, छोटा दरवाजा आहे आणि एकदम समुद्राच्या लाटा माझ्या एक्झॅक्ट मागे दिसतात, तुम्ही बघू शकतात. आणि असा आपला तटबंदीमध्ये दरवाजा दिसतो. आपला दरवाजा वगैरे बघून झाला, पूर्ण समुद्र दिसतो. कालची पौर्णिमा, काल जी होती ती पौर्णिमा होती, त्याच्यानंतर भरती होती, बहुतेक आज ओटी जास्त असेल, भरती जास्त असेल. तर आपण रूम दरवाजा वगैरे बघितला, बहुतेक काय असेल की नायगावकडनं किंवा कुलाबा पोर्टकडनं जे येणाऱ्या बोटी असतील त्या बोटींमधनं उतरून की बाबा डायरेक्ट इकडनं जे समजा सदर असेल किंवा राजवाडा असेल त्या तिथं जाण्यासाठी हा रस्ता बी असू शकतो, असं काय असेल. तर याच्यानंतर आता आपण पुढे जाऊन बघू. तिथे एवढं गार वाटतं ना. आता आपला रूम कव्हर झाला आहे, आता आपण बाहेर निघूया. पाहिजे लागलं डोक्याला. दीपस्तंभाकडे जाताना आपल्याला बघा अशा प्रकारची एक पाण्याची टाकी दिसती, ज्या ठिकाणी तुळशी वृंदावन पण दिसतं आणि अशी ही खोदीव टाकी दिसते. ही पेशव्यांतल्या काळातलं बांधकाम दिसतं आपल्याला आणि याच्यावर आपला दीपस्तंभ दिसतो, तो बघूया. इकडून तो तटबंदी वगैरे बघितली. आता आपण लॅम्प हाऊसच्या परिसरात आलोय, जे की कान्होजी आंग्रे यांचं दीप हाऊस, चला लॅम्प हाऊस म्हणतो, त्या लॅम्प हाऊसमध्ये आपण आता एंट्री करूया. वर चढून बघूया. असा हा कान्होजी आंग्रे यांचा लॅम्प हाऊस आहे. कान्होजी आंग्रेंचा लॅम्प हाऊस, जो की आपण लॅम्प हाऊसच्या वरच्या टोकाला येऊन बसलेलो, त्याचं हे काम दिसतं, इथं स्ट्रक्चर वगैरे दिसतं. हे तेव्हा ते लॅम्प हाऊसचं स्ट्रक्चरचं सगळं. त्याच्यानंतर लॅम्प हाऊसच्या आपण बाहेर जाऊन बघूया. ते लॅम्प हाऊसच्या बाहेर आल्यानंतर आपण लॅम्प हाऊसचं हे करूया.
कुलाबा किल्ला कुठला आहे इथला? दिसतोय कुलाबा?
तो तिकडे पद्मदुर्ग, तो पद्मदुर्ग दिसतो, सॉरी हा पद्मदुर्ग तो कुलाबा त्याच्या इकडे.
तो समोरचा आहे तोच आहे ना कुलाबा? तो पद्मदुर्ग आहे का? कुलाबा अजून मागे आहे का तरी?
असा लॅम्प हाऊसचा बाहेरचा परिसर, एंट्री. परत आपण इकडे आलो.
आपल्याला एवढं वेळ.
आत्ता आपण आहे लॅम्प हाऊस, जो की कान्होजी आंग्रे लॅम्प हाऊस म्हणून ओळखला जातो. त्या लॅम्प हाऊसवर आता आपण वर आहोत. वरच्या ठिकाणून असा नजारा दिसतो. लॅम्प हाऊस माझ्या मागे आहे. एक्झॅक्ट जर बघितलं तुम्ही लॅम्प हाऊसच्या इथून सगळं स्ट्रक्चर म्हणजे सगळं आपल्याला किल्ल्याचं बहुतेक काम दिसतं आपल्याला. बघा सगळी तटबंदी वगैरे दिसते माझ्या मागे बघू शकतात. लॅम्प हाऊसवर आता आपण आहे. तिथं आपल्याला उंदेरी फोर्ट दिसतो, जिथे की आपण आता खांदेरीवर आहे. खांदेरीवरून आपल्याला उंदेरी दिसतो त्या साईडला, आणि तिकडे जो दिसतो तो पद्मदुर्ग दिसतो. आणि पद्मदुर्गाच्या समोर मुरुड जंजिरा दिसतो. असे आपल्याला दोन किल्ले दिसतात इथून लॅम्प हाऊसवरनं. लॅम्प हाऊसवरनं आल्यानंतर आपल्याला बगीचा वगैरे दिसतो. आणि असं आपण दीपस्तंभावर एंट्री केल्यानंतर ना आपल्याला असा हा स्तंभ दिसतो, जो की पूर्ण अटॅच लॅम्प हाऊसला जोडला गेलेला आहे. त्या ठिकाणी आपण गेलो होतो, तिथं बॅटरी वगैरेचं काम आहे आणि तिथून वर हा लॅम्प हाऊस जडत असतो. याला कान्होजी आंग्रे दीपस्तंभ असं म्हणून ओळखलं जातं आणि याचं दहा रुपये तिकीट आहे.
अशा रीतीने आता आपण जो खांदेरी किल्ला आहे, खांदेरी किल्ल्यावर आहे. खांदेरी किल्ल्याचा थोडासा इतिहास असं जाणून घेण्याचं जर म्हटलं तर खांदेरी किल्ला एवढा त्याचा जो इतिहास आहे प्रसिद्धीच नव्हे, पण सोळाशे एकोणऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मायनाक भंडारी यांना ऑगस्ट महिन्यात हा किल्ला म्हणजे या बेटावर, जे खांदेरी बेट आहे या बेटावर किल्ला बांधण्यासाठी शिवाजी महाराजांनी आज्ञा केली मायनाक भंडारी. मायनाक भंडारी या किल्ल्यावर येऊन जेव्हा काम चालू करू लागले त्यावेळेस इंग्रजांनी इंग्रजांनी मायनाक भंडारी यांना किंवा जे इंग्रज होते, इंग्रजांनंतर मग हबशी जे होते, जे तुम्ही जंजिरा मूळ जंजिरा किल्ला बघतात, त्यांनी मायनाक भंडारी यांना त्रास देण्यास सुरुवात केली व त्यांचं काम थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. कारण की त्यांना माहिती होतं की शिवाजी महाराज जर इथं आले तर आपल्याला खूप प्रॉब्लेम होईल व आपल्याला तटबंदी तट म्हणजे जे नजीकचे जे गाव आहे त्या ठिकाणी आपल्याला आक्रमण करता येणार नाही व तिथल्या काही गोष्टी आपल्याला हेरता येणार नाही. मग अशा रीतीने इंग्रजांची मदत घेऊन हबश्यांनी या किल्ल्यावर चढ करण्यास सुरुवात केली. पण ते काही शक्य व्हायचे नाही, कारण की जे इंग्रज होते, इंग्रजांचे गलबत जे खूप मोठे मोठे असल्यामुळे ना त्यांना इथं येता येत नव्हतं. आणि तसंच आपले कोळी समाज जे होते, मायनाक भंडारी जे स्वराज्यात होते, त्यांना समुद्राबद्दलचं खूप ज्ञान असल्यामुळे त्यांना समजून जायचं की इथं मोठ्या होड्यांचं काम अजिबात नाही. तर ते या ठिकाणी हल्ला. आता आपण जे कान्होजी आंग्रेंचे जे दीपस्तंभ होतं त्याच्या लेफ्ट साईडने खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर आता आपल्याला म्युझिक स्टोन लागतो, असं सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आपण त्याचं एक्झॅक्टली आता जे ते ट्राय करूया आपण. तर बघूया, आपण छोटा दगड घेऊया, आपण काय फोडायला नाही आलो होतो. तर तर प्रत्येक दगडामध्ये एक वेगळ्या टाईपची म्युझिक येते. जसा हा म्युझिक स्टोन दिसतो आपल्याला, बाकीच्यांपेक्षा हा वेगळा स्टोन दिसतो जो इथं बघायला मिळालेला आहे. मी ट्राय केलाय, तुम्ही जर आलात कधी खांदेरी फोर्टवर तर तुम्ही पण ट्राय करा. तर चला भेटूया पुढे. अशा रीतीने आपला आजचा जो आहे खांदेरी फोर्ट प्रवास आलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण निघालोय बोटीने. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. तर आपण आता निघालेलो आहे बोटीने प्रवास करण्यासाठी. आपल्याला अजून अर्धा तास लागणार आहे, तर आपण चला जाऊया. त्याच्यानंतर आपल्याला बोईम बीच वर फक्त एन्जॉय करायचे आहेत. गड फोर्ट आपला एक्सप्लोर करून झालेला आहे सगळ्या गोष्टी. तर मग एन्जॉयची तुम्हाला काहीतरी कुठे